Pula Deshpande यांनी त्यांच्या वाऱ्यावरची वरात या बहुढंगी आणि बहुरंगी कार्यक्रमाचा पहिला प्रयोग सोळा सप्टेंबर एकोणीसशे बासष्ट रोजी बिर्ला मातोश्री सभागाराच्या रंगमंचावर सादर केला. ख्यातनाम आणि व्यावसायिक नटनट्यांच्या ऐवजी अनेक नवीन कलाकारांना घेऊन त्यांनी हा कार्यक्रम यशस्वीरित्या सादर केला. यातील बहुसंख्य कलाकार बावीस जून एकोणीसशे एकाहत्तरला झालेल्या शेवटच्या प्रयोगापर्यंत या प्रयोगात काम करीत राहिले. त्यामुळे या कलाकारांची आणि पुलंची एक जवळीक साधली गेली आणि ते पुलंच्या परिवारातीलच एक होऊन गेले होते. पु ल देशपांडे यांनी एकोणीसशे एकाहत्तरच्या सुरुवातीला आपलं मुंबईतलं वास्तव्य पुण्याला हलवण्याचं ठरवलं. त्या काळात अनामिका ही संस्था पुलंच्या वाऱ्यावरची वरात या बहुरंगी कार्यक्रमाची जाहिरात पु ल देशपांडे सहकुटुंब सहपरिवार अशी करत असे. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तरची रविवार सकाळ साधून त्या काळी वाऱ्यावरची वरातमध्ये काम करणाऱ्या सगळ्या परिवाराला आपल्या सांताक्रूज येथील राहत्या घरात म्हणजेच मुक्तांगणमध्ये त्यांनी भोजनाचं आमंत्रण दिलं. भोजनापूर्वी गप्पा छान रंगल्या होत्या. त्याचवेळी पुलंनी वरातीमधील अठरा कलाकारांवर स्वतः लिहिलेल्या विनोदी कविता सगळ्यांना वाचून दाखवल्या. समोरच्याला न दुखवता हसत हसत गुदगुल्या करण्याचं, खिल्ली उडवण्याचं, नाजूक चिमटे काढण्याचं भाईचं कसब या व्यंगकवितांमध्ये अगदी प्रकर्षानं दिसून येतं. डॉक्टर श्रद्धानंद ठाकूर यांनी त्यावेळी पुलंच्या या कविता वाचनाचं ध्वनिमुद्रण एका छोट्या कॅसेट रेकॉर्डरवर केलं आणि हे ध्वनिमुद्रण उत्तमरित्या जपून ठेवलं. आज या गोष्टीला जवळजवळ चाळीस वर्ष होत आली. डॉक्टर ठाकूरांचे मित्र सदानंद दणाईत यांच्या आग्रहास्तव त्यांच्या पु ल देशपांड्यांवरील जीवनज्योत या दिवाळी अंकासाठी या कविता आनंदानं प्रसिद्धीसाठी दिल्या आणि त्या कवितांची पुलंच्या आवाजातील सीडी रसिकांसाठी उपलब्ध करून दिली. हे डॉक्टर श्रद्धानंद ठाकूरांचं ऋण रसिक कधीच विसरू शकणार नाहीत. दत्ता भट प्रसिद्ध नट. नाट्यसृष्टीत प्रवेश करायच्या अगोदर त्यांनी चित्रपटसृष्टीत बारा वर्ष विश्राम बेडेकर यांचे सहाय्यक म्हणून काम केलं. व्यावसायिक नाटकात काम करताना त्यांच्या सोलापूर इथं फेऱ्या होत असत. वाऱ्यावरची वरातमध्ये त्यांनी बोरटाके गुरुजींची भूमिका केली होती.
यांचं नाव दत्ता भट.
यांचं नाव दत्ता भट, केवढा तरी मोठा नट. नाटककार तर दत्ता दत्ता म्हणत शोधित येतात पत्ता. प्रेक्षक देखील येण्याआधी नीट घेतात वाचून यादी. नसले जर का दत्ता भट, नाही पाहणार खेळ फुकट. एकदा काय झाली कथा, सोलापुरात खेळ होता. भटांची मग एंट्री झाली, नुसत्या एंट्रीलाच टाळी. कुणी अर्थात करीत कुचाळी म्हणतात त्यांनीच आतून मारली. लोक म्हणती भट्टो भट्टो हे विश्राम बेडेकर डिट्टो. बरं का, लोक म्हणती भट्टो भट्टो हे विश्राम बेडेकर डिट्टो. सध्या पण तो सरला अंमल, हल्ली राजा प्रा तोडरमल. बरं का, सध्या पण तो सरला अंमल, हल्ली राजा पा तोरडमल. एक एक ॲक्शन ला जवाब, हा तर ॲक्टिंग का नवाब. एक तर ॲक्शन अशी होती, ॲक्शनलाच वन्स मोर होती. गावोगावी हेच घडते, स्वतः भटच सांगत होते. <laughs> एक एक ॲक्शन ला जवाब, हा तर ॲक्टिंग का नवाब. एक तर ॲक्शन ऐसी होती, ॲक्शनलाच वन्स मोर देती. गावोगावी हेच घडते, स्वतः भटच सांगत होते. जिकडून तिकडून आहा आहा, पुढचा मजकूर मागे पहा. सोलापुरात ॲक्शन झाली, ठरल्यासारखी पडली टाळी. एकच मात्र आवाज आला, वन्स बोअर वन्स बोअर म्हणाला. थिएटर होते एवढे कोंदले, त्या शिंचाचे नाक चोंदले. बरं का, वाईट वाटून घेऊ नका, एकच येते मनात शंका, थिएटरात असता एवढी गर्दी, एकट्यालाच का व्हावी सर्दी?
नीलम प्रभू म्हणजेच आताच्या सौ करुणा देव. त्या काळी प्रसिद्ध विनोदी नट बबन प्रभू यांची ती पत्नी होती. अतिशय गोड आवाजाची नैसर्गिक देणगी. आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावर त्यांनी अनेक वर्ष निवेदिका म्हणून काम केलं. वाऱ्यावरची वरातमध्ये त्यांनी मालूची भूमिका केली.
सकाळपासून मध्यरात्रीला रेडिओवरती हल्ला गुल्ला, भिकार भजने, टुकार गाणी ओतत असते आकाशवाणी. नाटक कसले नुसते रडणे, कसले भाषण ते बडबडणे, भगिनींनोचे चऱ्हाट चालू, कामगार मंडळ तर झोपाळू, बस्ती फडतूस गायक गाया, नाही आसू नाही माया, देवोत किती श्रोते सगळे, रेडिओ प्रती असे दूषणम, मुंबई केंद्रावरी परंतु एकच नीलम परमभूषणम. <laughs> भूताटकी परी आवाजाच्या सर्व सावल्या नभो वाणीच्या, रातंदिन कुणी तिथून बरळो, सरकारी वा मारो थापा, श्रोत्यावरती सदा असावी गगन नव्हे ही बबन प्रभुकृपा. <laughs>
सुनीला मोहिले यांचं त्यावेळी डॉक्टर कुमार प्रधान यांच्याशी लग्न ठरलं होतं. दिसायला अतिशय सुंदर आणि नवनवीन कपड्यांचा अतिशय शौकीन. त्यावेळी त्या अंधेरी इथं राहत असत. वाऱ्यावरच्या वरातीत त्यांनी वासंतिका गर्दे ही भूमिका केली.
एक होती सुनील मोहिले, असेल तुम्ही तिला पाहिले. चालता बोलता फॅशन कोश, बघणाराचा उडवी होश. शंभर शिंपी मुंबईवाले तिच्या कृपेने गबर झाले. <laughs> बरं का, तिच्यासाठी एक कुमार, तिच्यासाठी एक कुमार डॉक्टर असून झाला बिमार. राजा होईल प्रधान कोणी, पण प्रधानाची होणे राणी, राणी असून प्रधान होणे हे इतरांना नाही जमणे. हे तर नवल जगा वेगळे, सुनीलचे पण सगळेच आगळे. आठवतो असला तिचा थाट जेव्हा चंदेरी, आठवतो असला तिचा थाट जेव्हा चंदेरी, न चुकता डोळ्यापुढे येते काम अंधेरी.
कुसुम नाईक त्यावेळी त्या सरकारी कुटुंब नियोजन खात्यात काम करीत होत्या. वाऱ्यावरची वरातमध्ये त्यांनी नलिनी गुप्ते ही भूमिका केली.
कुसुम हे फॅमिली प्लॅनिंग सेंटर, हे family planning centre Kusum Naik होतात एंटर. चपराशी मग करी सलाम, लोकही म्हणतात राम राम. कुसुमताई त्यांना सांगती दो या तीन बस होती. दो या तीन दो या तीन एकच जप रातन दिन, काही विचारा उत्तर एक, दो या तीन पुरेत लेख. बरं का, सेंटरवरती बाया येती, पहिला प्रश्न बाई पुसती, आधी सांगा दो या तीन, पुढची बात मग करी. एकदा अशीच आली बाई, सलाम करती कुसुमताई, फॉर्म घेऊन समोर बसती, बाईचे मग नाव पुसती, मेरा नाम झेबुन निस्सा, मरद करतो बहुत गुस्सा, शमसुद्दीनची मी घरवाली, घेऊ नकोस म्हणतो गोळी, नवरे का नाम शमसुद्दीन पण एकच है या दो या तीन.
मीराताई दाभोळकर ही पुलंची म्हणजेच भाईंची धाकटी बहीण. मीराताईंच्या घरी हरी नावाचा नोकर स्वयंपाकाला होता. त्यामुळं त्यांना सामाजिक कार्याला खूप वेळ मिळायचा. शिवाय नाटक, भजन मंडळी याची आवड होतीच. त्यांनी वाऱ्यावरची वरातमध्ये कामत मामीचं काम केलं.
दाभोळकर मीराबाई, सोशल वर्कची त्यांना घाई, सारे चेंबूर बघण्यात गर्क मीराताईंचं सोशल वर्क. एक वर्क असे नाही ज्यात नसतात मीराताई, वर्ष थोडे उत्सव फार, सप्ताहाना नाही सुमार. भक्तिगीत स्पर्धा आली त्यात त्यांची निवड झाली. मृदंग वीणा आणि टाळ वाजत होती सांज सकाळ. बाबूराव त्यांचे पती, मुकाट्याने कान देती. एकदा कोणी पाहुणे आले, बाबूरावांनी स्वागत केली. मीराताई घरात कुठल्या, त्या सोशल वर्क करीत सुटल्या. असतो ज्यांचा हरी त्यांना आयती भाजीपुरी.
<laughs> असतो ज्यांचा हरी त्यांना आयती भाजीपुरी. आटपून भजन संध्याकाळी मीरा जेव्हा परत आली, बाबूरावनी पाहुण्यापाशी ओळख तिची करून दिली. दोस्त हो आत्ता आली ही आमची भजन मंडळी. <laughs>
लालजी देसाई महानगरपालिकेत नोकरीला असताना देखील फावला वेळ बालगंधर्वांची गायकी आपल्या गोड आवाजात ते गात असत. त्यांची पत्नी बालमोहन शाळेत पी टी टीचर होती. वाऱ्यावरच्या वरातीतील रविवार सकाळच्या मैफलीत ते उगीच का कांता हे गाणं अतिशय छान गात आणि देसाई मास्तर हे कामही करीत.
काय म्हणता मिस्टर लालजी, तुमका सांगा कसली काळजी? काय म्हणता मिस्टर लालजी, तुमका सांगा कसली काळजी? काय झाला सांगू आज, सांगूक थोडी वा वाटता लाज. काय झाला सांगू आज, सांगूक थोडी वाटता लाज. अहो वाईफ माझी पी टी टीचर, म्हणजे मी पिटिएबल क्रीचर. <laughs> वाईफ माझी पी टी टीचर म्हणजे मी पिटिएबल क्रीचर. दे म्हटला मटण पाव तर माका म्हणता रुक जाव.
शशी झावबा ऑफिसच्या कामाव्यतिरिक्त केवळ आवड म्हणून तबला वाजवायचे. वाऱ्यावरच्या वरातीतील रविवारच्या सकाळच्या मैफलीत ते नेहमी तबला वाजवायचे.
झावबाजींचा ऐकून तबला तिरखवाई पुरता दबला. झावबाजींचा ऐकून तबला थिरखवाई पुरता दबला. एक एक ऐसा फेकतो तुकडा, अल्ला रखा होतो वाकडा. तिरकट धाची उडते तिरपीट, केरव्याचेही करतो उपीट. म्हणजे रव्याचं कोणी केलं मग केरव्याचेही करतो उपीट. का बरं का? पुढे त्रितालाच्या मात्रा सोळा, उगाळताना चोळा मोळा. दादऱ्याचा तर ऐसा हदरा, गवयाचाही भिजतो सदरा. एकतालाने वाजतात दात, झपतालाने भरतो वात. श्रोत्यांना पण लागते धाप, ऐकून त्यांची तोंडी थाप. <laughs>
भास्कर पंडित हा पुलंचा भाचा. रिझर्व्ह बँकेत नोकरी. ऑफिसात अतिशय लोकप्रिय. ड्राफ्टिंग चांगलं करीत असे. वाऱ्यावरच्या वरातीत खापरगाव येथील भगिनी मंडळाच्या उत्सवात हे काम करायचे.
एक होते भास्करराव, सगळीकडे त्यांचा भाव. एक होते भास्करराव, सगळीकडे त्यांचा भाव. रिझर्व्ह बँक मधले कारकून, शिपाई साहेब सगळे टरकून. युनियनवाले लीडर येते, पंडितजींचा सल्ला घेते. Iyer Nayyar Sen Tripathi action committee Bhaskar Pathi. कसलाही मग असो ठराव, ड्राफ्टिंग करणार भास्करराव. एकदा काय झाली गोष्ट, नवा साहेब आला खाष्ट. येता जाता करतो इन्सल्ट, येता जाता करतो इन्सल्ट. भास्करजींना केलं कन्सल्ट.
जाऊन त्याचा गळाच दाबीन भास्कर घुसला उघडून केबिन. साहेब म्हणतो who are you? Bhaskar तिथून एकदम छू. अय्यर म्हणतो what is it? Bhaskar सांगे वेट अ बिट. अय्यर म्हणतो what is it? Bhaskar सांगे वेट अ बिट. नायर म्हणतो what is wait? Bhaskar लॉन्ड्रीत धावला स्ट्रेट.
पुरुषोत्तम मंत्री त्या काळात मफतलाल कंपनीत जनरल मॅनेजरच्या हुद्द्यावर होते. त्यामुळे कामावरून संध्याकाळी ते टाय, सूट, बूट अशा पोशाखातच तालमीला येत. त्यावर पुलंचीही टिप्पणी.
मंत्री पुरुषोत्तम उर्फ पोपटराव मंत्री. मंत्री मंत्री पोपट नाही मुळीच चावट. पेरू कधी मागत नाही, मिरची मागून जात नाही. मधु गानू असून स्नेही कचेरीला टायमात जाई. अरे का? तिथे चक्क करतो काम, पंख्याखाली गाळून घाम, नाका पुढची धरतो वाट, उगीच नाही थाटमाट. एक मात्र ऐकली कथा, सांगू का? पण सांगतोच आता. देव जाणे खरे खोटे, पोशाखाचे प्रेम मोठे. झोपतात म्हणे घालून सूट, गळ्यात टाय पाय बूट. पोपटराव हे खरे का हो? खरे असेल तर बरे का हो?
प्रसाद नाईक वाऱ्यावरची वरातमधला हा राखीव गडी. श्रीकांत मोघे नसे तेव्हा तो त्यांची भूमिका करायचा.
त्या दिवशी प्रसाद नाईक घेऊन चालला आपली बाईक. बघून त्याचा सगळा थाट, शम्मी झाला असता चाट. राज दिसला असता जोकर, देवला बसली असती ठोकर. नाक्यावरच भेटली त्याला मंदा कुंदा किंवा सरला. काही जरी असले नाव, प्रसाद आहे खाऊन भाव. ती जी मंदा कुंदा सरला, प्रसाद थोडा पुढती सरला. हॅलो काय हाय कसं काय, पॅडीवरचा निष्ठे पाय. बरं झालं पडली गाठ, उद्याच आहे माझी वरात. नाही म्हणजे सॉरी, स्लिप ऑफ टंग, हो it happens to all when young. बरं का, वाऱ्यावरच्या वरातीत उद्या आहे माझा नाच. काय वाटेल ते झाले तरी don't miss it, नक्की याच. दुसऱ्या दिवशी प्रसाद नटला, नेमका श्रीकांत तिथे उपटला. <laughs> बरं का, पुढे म्हणतो श्रीकांत जेव्हा देतो दडी, प्रसाद आमचा राखीव गडी. बरं का, पुन्हा आपला प्रसाद नाईक घेऊन चालला आपली बाईक. पुन्हा दारात भेटली त्याला तीच मंदा कुंदा की सरला. प्रसाद म्हणतो दिल देके देखो, ती म्हणाली मुझे मत रोको. मनात म्हणतो प्रसाद नाईक बायकोपेक्षा चांगली बाईक. <laughs>
रमाकांत देशपांडे पुलंचा धाकटा भाऊ, चित्रकार, जे जे स्कूल ऑफ आर्टचा विद्यार्थी आणि नंतर तिथंच प्राध्यापक. वाऱ्यावरच्या वरातीत तो तपकीर विक्रेता आणि कामत मास्तर या भूमिका करायचा.
देशपांडे A M G D art, प्राध्यापक धंदा चित्रे, J J school of art. एकदा एक कोणसासा त्यांचा एक मित्र घेऊन आला कोणाला असा काढून घेण्या चित्र. चित्र हवे काढून या ना. हो का, या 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 ना. कसले चित्र काढून हवे, हुबेहूब की गूढ नवे? नवीन नको चित्र मला, तुमची जुनीच दाखवा कला. जुना माल केव्हाच सरला. बोलता बोलता सौदा ठरला. काढून देईन नवीन चित्र, खुश ग्राहक खुश मित्र. बोर्डावरची झटकून धूळ, समोर बसले घेऊन स्टूल. कल्पनाही सुचल्या नाना आणि म्हणाले ब्रश आणा. शोधाशोध सुरू झाली. ब्रश घेऊन मुले आली. एका हाती टूथब्रश, दुसऱ्या हाती दाढीचा. <laughs> रमाकांत देशपांडेंना राग आला जोराचा. तोच आली पत्नी त्यांची कुठून तरी झरा झरा. तिसरा ब्रश हाती देऊन म्हणते मोरी साफ करा. वैतागून मग तेही उठले, पुरते पेटले हट्टाला. चौथा ब्रश घेऊन हाती पॉलिश करती बुटाला.
बापू देशमुख पेशानं शाळेत शिक्षक, परंतु मुख्य आवड ढोलकी वादनाची. वाऱ्यावरच्या वरातीत ते खेड्यातील प्रवेशामध्ये अगदी उत्तम ढोलकी वाजवत.
बापूराव झोपेत हिंडले बारा गाव, खणखण खणखण सारी रात, झोपेत असतो चालू हात. एकच जडला ध्यास त्यांना, धागी नक्की नकधी ना. हेड सर म्हणती कोठे जाता? बापू म्हणतो तुन्ना कित्ता. शाळा बुडवून निघून जाता, धिन्न धिन्ना धिन्ना करता. देशमुख गुरुजी नीट बोला, मला समजला की काय तबला. यांच्या दोन्ही गालावरती बापूराव मग बोल उठवती, Mister Deshmukh what is this? तुला केलं आहे डिसमिस. बापू म्हणतो उडत गेला असल्या पन्नास पाहिल्या शाळा, नोकरी वाचून अडलंय खेटर, मला मोकळं इब्राम थिएटर. तेवढ्यात खणखण झाली घंटा, थिएटर कुठलं गजर होता. बायको म्हणते उठा आता, किती वेळ लोळत पडता. बाय बापू म्हणतो धिन्नक धिन्ना. बायको सांगे शाळेत जाना. निमूटपणे बापू उठले, शाळेकडे धावत सुटले. दोन्हीकडून बसती थपडा, बापूच ढोलची होतो बापडा.
मधु कदम. मधु कदम बारीक देहयष्टी, डोक्याला टक्कल, सदा हसतमुख. दोषींच्या फियाट ऑटोमोबाईल या कंपनीत नोकरीला होता. वाऱ्यावरच्या वरातीत तो रामागड्याचं काम करीत असे आणि त्याच्या किंद्र्या आवाजामुळं हमखास टाळ्या घेई. स्वभावातील गोडव्यामुळं सगळ्यांना कसा हवा हवासा वाटणारा.
कदम राजा मुळुंद गावाचा, येळकोट गातो मोटार देवीचा. मोटारी देवीला गुंडाळी तार, देवीच्या अंगात वीज संचार वीज संचार. कदम राजाची मोठी अक्कल, डोक्याला जरी पडे टक्कल. सोळा केसांच्या पाडी तो भांगा, किमया आहे सोपी का सांगा. कदम राजा मुळुंद गावाचा, दो दो वरसानी पाळणा हाले, कदम कदम बढत गेले.
कदम राजाची ताकद मोठी, बारा इंच रुंद काढितो छाती, उंची भरते अडीच हात, वेळेला संपवी चिमूट भात. कदम राजाचे वजन केले, एकूण भरले चाळीस टोळे. कदम राजा मोठा सोंगाड्या, दारात हजार फियाट गाड्या. कदम राजाला बघून पुढे दोषींच्या मिशीचे ढिले आकडे. मुलुंड गावाच्या कदम राजाची बाईल आणखी ऑटोमोबाईल, बाईल आणखी ऑटोमोबाईल. एकीच्या तारेत मिळवितो सुर, दुसरी गुंडाळून ठेवितो दूर. कदंब राजा मुलुंड गावाचा. असा हा कदम सारा ना हवा, सगळ्याकडून घे वाहवा, कदम राजा होतो गावाचा.
मधु गानू. मधुनं पुलंचा सचिव म्हणून अनेक वर्ष काम केलं. स्वभावानं अतिशय भिडस्त आणि शिवाय तो त्या काळी अविवाहित होता. परंतु मित्रपरिवार मोठा आणि कुणालाही कसलीही मदत करायला हसतमुखानं एका पायावर तयार.
हे आहेत मधु गानू, यांचे गुण मी काय वानू. पहिल्यापासून परोपकारी, अडल्या नडल्याचे कैवारी, रात्रंदिवस परोपकार, माणूस एक पण हात हजार. कुणी म्हणतात गानू काका थोडे पैसे उसने द्याल का? मधू म्हणतो किती हवे, पन्नास रुपये तरी द्यावे. पैसे घेता म्हणतो स्नेही तुमच्यासारखा मित्र नाही. पुढे कधीही पडता गाठ, लुच्चा फिरवून हळूच पाठ, चटकन एका गल्लीत घुसतो, मधू आपला नुसता हसतो. असेच जातात दिवस काही, रक्कम काही मिळत नाही. मधू आपला होऊन चाट, घरी जाऊन घेतो गाठ. काय फसवे असतात लोक, this is too much of a joke. हा तर पक्का रॉबिन हुड, उगीच झालो मी टू गुड. मित्र करतो स्वागत छान, सिंगल सिंगल चहा पान, संसाराच्या त्याच्या गोष्टी ऐकून मधू होतो कष्टी. काय सांगू गानू काका, संसार म्हणजे सारखा पैका, ध्यानात ठेवा गोष्ट साधी, नका कधी करू शादी. मधू दचकून बघतो आत, नाही मिसेस गेल्या आहेत क्लबात, मिसेस गेल्या आहेत क्लबात, मुले आहेत लोणावळ्याला, मुंबईत हल्ली फार उन्हाळा. सांगत होतो काय तुम्हाला, बायका पोरं फार झमेला. संसार म्हणजे फ्रीज आला, कुकर आला, रेडिओ आला, शिवाय मिसेस शिकतात पेटी, जावबाच बसतात तबल्यावरती. या सगळ्यांना लागतो पैका. म्हणून म्हणतो माझं ऐका, संसार बिवसार सगळा झूट, साला आपलाच संसार बिवसार सगळा झुटा, साला आपलाच दाम खोटा. हो दामावरून बरे आठवले, तुमचे देणे आहे उरले, आपण तर व्यवहारात चोख, आज उधार उद्या रोख. तुमचे आहे पन्नास देणे, आपण कधी नाही बुडवणे. नाही नाही, तुमचे आहे पन्नास देणे, आपण कधी नाही भुलणे. और पचास होगा अगर हो जाएगा राऊंड फिगर. बरं का, ध्यानात राहील माझ्या आकडा, तुमचे देणे रुपये शेकडा. तेवढा आकडा करून पुरता मधू म्हणतो येतो आता, येत नाही मोडता भीड, म्हणून मधू फ्रेंड इंडीड. खुशीत येऊन वर त्याला मित्रांनी एक डोस दिला, जाता जाता माझं ऐका, तुम्ही लग्न करू नका. <laughs>
श्रीकांत मोघे. वरातीमध्ये त्याचं दिल देके देखो हे गाणं आणि नृत्य दोन्हीही गाजलं. त्यावेळी त्याचं लग्न व्हायचं होतं आणि तो वधूच्या शोधात होता. मोने आडनावाच्या एका तरुणीत त्याला रस असावा असा त्याच्या मित्रमंडळीत गैरसमज होता. त्यांनी वरातीत कडवेकर मामांची भूमिकाही केली होती.
हाच तो श्रीकांत मोघे सतत पहिल्या ओळीत बघे. <laughs> पहिल्या ओळीत तिसरी खुर्ची, तिच्यात होती लवंगी मिरची. अटकर बांधा चिकना फेस, भुरभुर उडत होते केस. नाटक संपता श्रीकांत मोघे भरभर मेकअप पुसून निघे. गर्दी म्हणते तो बघ तो बघ, श्रीकांत मोघे धावला लगबग. दिसली पुनरपी गुप्त जाहली, मनात त्याच्या ओळ उमटली. गर्दीमध्ये दिसली पोर, ढगातून चंद्राची कोर. युगायुगांचा चातक मोघे पुन्हा धावला वेगे वेगे. काय झाले कुणास नकळे, चटकन भिडले दोन्ही डोळे आणि उमटला मुखात अय्या माशाल्ला क्या कहने भैया. श्रीकांतही मग अंतर कापीत ठेवण्यातले हासू दावीत दाबीत जवळ पोचला दो हातावर गळ्यातला सावरीत मफलर. माफ करा हा मिस्टर मोघे, माफ करा हा मिस्टर मोघे, अभिनय पाहून आम्ही दोघे खुश झालो फारच सुंदर, खुश झालो फारच सुंदर. आपण म्हणजे दहावे वंडर. जरा बावरुनी जाती मोघे, शब्द ऐकता आम्ही दोघे. कोण दुजा हा हलकट साला, श्रीकांत मनी म्हणता झाला. ज बरं का, जवळ पोचला दो हातावर गळ्यातला सावरीत मफलर इथे. देते तुमची ओळख करणी, दुःखावरती एक डागणी. बरं का हे प्रिय डॅडी माझे, मोघ्यांच्या मनी सतार वाजे. वा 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 मिस्टर मोघे, तुमच्या पुढती फिक्के अवघे. वा तुमचा द्यावा टिपून पत्ता, कुठली पेठ आणि कुठला रस्ता. ही माझी कन्या जयमाला, नुकताच हिचा विवाह ठरला. अवश्य यावे कुटुंब घेऊन, आत्ता देतो तुम्हा निमंत्रण. वर आणखी बसला बुक्का, वहिनींनाही आणा बरं का. <laughs> प्रपंच झाला होती लेकरे, वाऱ्यावर का उडती पाखरे. फुलातुनी जर होणे अश्रू, नित्य कशाला करणे श्मश्रू. रोज कशाला तयार होणे, भेटणार जर केवळ मोने. <laughs> रोज कशाला तयार होणे, भेटणार जर केवळ मोने. श्रीची काही उणीव नसता, कांता नच का मग श्रीकांता. <laughs>
बाबू बोधनकर पुलंच्या मित्रपरिवारातील एक. त्यावेळी ते आरे गवळीवाड्यात नोकरीला होते. वरातीत त्यांनी सुरुवातीच्या खेडेगावातील प्रवेशात काम केलं. त्यावेळी ते अविवाहित होते.
गोरेगाव गौळवाडा आहे मोठा छान. बाबू बोधनकरला तिथे केवढा मोठा मान. दुधापेक्षा गोरा आणि लोण्याहून मऊ. अडल्या नडल्या गवळ्यांचा तो जसा थोरला भाऊ. सारे आरे करते स्वागत, जाईल तिथे याया. दूधवाल्या भैयांचा तर बाबू बडे भैया.
म्हशी देखील वाट देती समोर दिसता बाबू. <laughs> म्हशी देखील वाट देती समोर दिसता बाबू. सगळ्यात मोठा साहेब म्हणता नका इतके राबू. दोन हजार गोपाळांच्या दहा हजार म्हशी, एवढी मोठी जबाबदारी पेलत असेल कशी? सुंदर सुंदर बागा, त्यात सुंदर सुंदर फुले, कुठून कुठून येतात नवरे घेऊन बायका मुले. गौळवाड्यात प्रत्येक गोष्ट ज्याने केली सोपी, बाबूला मग अजून तिथे का मिळत नाही गोपी? <laughs>
उमाकांत देशपांडे, पुलंचा धाकटा भाऊ. त्यावेळी ते केम्स कॉर्नरवरील बिर्लांच्या हिंदुस्थान मोटर्समध्ये कामाला होते. त्या काळात त्यांच्या नवीन अँबॅसेडर्स गाड्याही बिघडत असत आणि त्या टंचाईमुळे नवीन गाडी मिळायला दोन चार वर्ष लागत.
असली कसली वरात तुमची वधूवरांना नाही मोटर, रस्त्यावरनी बघणारे मग उडवतील ना हवी तशी तर. मुद्दा पटला. काय करावे, कुठे मिळावी मोटर गाडी, कुणा करावी अर्ज विनंती आणि कुणाची धरणी दाढी. फिकीर नको मी आणून देईन तुम्हास मोटारीचे तांडे. केम्प कोपऱ्यावरून गरजले श्री उमाकांत देशपांडे. प्रयोगावरी प्रयोग झाले, वर्षे गेली लोटून दहा. उमाकांत सांगतात अजूनही थोडीशी तरी वाट पहा. केम्प कोपऱ्यावरून निघाली आहे तुमची अँबॅसेडर, वर्षे झाली पाच पोचली रस्ता ओलांडून या पेडर. अरे का अँबॅसेडर गा अँबॅसेडर गाडी थोडी भित्री म्हणून वाजे पत्रा. अँबॅसेडर गाडी थोडी भित्री म्हणून वाजे पत्रा, बिना लोटता चालू लागता लोटतसे दर्शनास जत्रा. <laughs> बरं का. शिंगाखेरीज सारे काही थडा थडा बघ कसे वाजते, थोडी लहरी थोरा घरची म्हणून रुसते कधी लाजते. बिर्ला घरची ही बहुराणी ये नाही कुर्लावाला डबडा. बरं का. बिर्ला घरची ही बहुराणी ये नाही कुर्लावाला डबडा, नाक्या नाक्यावरी थांबली पहा उघडून आपुला जबडा. वाऱ्यावरच्या वरातीतल्या वधूवरांना पडतू होतील, उद्या देतो गाडी धाडून उमाकांत तेव्हाही म्हणतील. <laughs>
पांडुरंग कोठारे त्यावेळचे प्रसिद्ध नेपथ्यकार. पुलंच्या बटाट्याची चाळ, असामी असामी या प्रयोगांच्या वेळी त्यांची खूप मदत होई. पुलंनी या कवितेत त्यांना नाजूक चिमटे काढलेत.
पांडुरंग कोठारे नेपथ्यात मोठारे. पांडुरंग कोठारे नेपथ्यात मोठारे, मुळीच नाही ताठारे. उगीच देऊ नका राव पांडोबांचा वाढवून भाव. आमचे होते नाटक नवे, अर्थात नवे सेटिंग हवे. पांडोबाला दिली ऑर्डर, त्यांनी आमचा केला मर्डर. खुर्च्या आल्या चारी लंगड्या, हिरोच्या तर तुटल्या तंगड्या. हात हल्ली हिंडतो घेऊन कुबड्या. कोचावरती बसला बाप, खाली गेला आपोआप.
कोचावरती बसला बाप, खाली गेला आपोआप. टेलिफोनची वाजे घंटा रिसिव्हर उचलून घेता. हिरोईनची पहिली एंट्री पहिली दारासकट खाली पडली. तिच्यासोबत नाटक पडले, पांडोबाचे सेटिंग नडले. आहा तुमचा कोठारे माणूस एकदम खोटारे. पांडूला मग विचारले, मी ऐसा किया काय को? गफूर म्हणतो सेठ डरले सामने बघून बायको. पांडूला मग विचारले, मी ऐसा किया काय को? गफूर म्हणतो सेठ डरले सामने बघून बायको. कोठाऱ्यांच्या डोळ्यापुढे एकच प्रश्न नाचे, नेपथ्याचे काम करू की पथ्य पाळू बायकोचे. <laughs>
वाऱ्यावरच्या वरातीमधील या पडद्यामागच्या गमतीजमती पुलंच्या आवाजात आज ऐकताना सर्वांचे कान कसे तृप्त झाले असतील या माझ्या मताशी सर्व रसिक सहमत होतील असा मला विश्वास वाटतो.